सात जून दोन हजार पंचवीस रोजी देवनार कत्तलखान्यामध्ये बकरा विक्रीतून जमा झालेली अकरा लाख सत्तर हजार रुपये इतकी रोख रक्कम चोरी झाल्याची फिर्याद फिर्यादी यांनी पोलीस ठाण्यात येऊन दिली. अज्ञात इसमाविरुद्ध त्यावेळी गुन्हा दाखल करत पोलिसांनी शोध सुरू केला आणि तशा प्रकारे गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील आरोपी अरफात कुरेशी वयवर्ष पंचवीस याला पिंपरी चिंचवड पुणे येथून चोवीस तासाच्या आत ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली रक्कम पैकी नऊ लाख दहा हजार आठशे रुपये व दोन मोबाईल फोन असा एकूण नऊ लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.